घ्यायचं राहिलं नाही आणि जी काय फोडाफोडी तोडातोडी करून जी काय माल मिळतोय ती बी घेतलाय आता इतकी सगळी शक्ती झाल्याच्या नंतर तरी मला वाटलं होतं आज तरी कॉन्फिडन्स येईल पण अजून काही विश्वास नाही गेलाय आता तीस तारखेला परत नरेंद्र मोदी साहेबाला बोलवलंय काही हरकत नाही म्हटलं आता माझ्यासारख्या निष्क्रिय माणसाला की जेन काहीच काम केलं नाही त्या माणसाच्या विरोधात निवडणूक लढवणाऱ्या माणसाला इतका खाटाटूट का करावा लागायलाय माझं काहीच काम नाही मी जर काहीच काम केलं नसेल तर मग इतका ताण काय करावं लागायलाय हा प्रश्न आहे आता माझ्या पुढच्या उमेदवार ठरल्यात आपल्या जिल्ह्यात तर मला वाटतंय डॉक्टर पद्मशिह पाटलाच्या घराला सोडून दुसऱ्याला कुणाला एक काहीच माहीत नाही जे काय कळतंय ती त्यांनाच कळतंय बर माझं असं म्हणणं आहे की चाळीस वर्ष पद्मसिंह पाटील त्या ठिकाणी मंत्री होते राणा पाटलाला वर्गात सुद्धा मास्तरनं कधी मॉनिटर केलं नव्हतं पण पवार साहेबांनी आमदार नसताना मंत्री केलं ते पाच वर्ष होते पंचेचाळीस वर्ष मंत्री पदाची जी तुम्ही घालवली त्या मंत्रिपदाच्या का, काळात ह्या धाराशिव जिल्ह्याला काय मिळालंय काय मिळालं सांगू दरिद्री जिल्ह्याची यादी केंद्र सरकारनं जाहीर केली मागासलेल्या जिल्ह्याची यादी जाहीर केली आणि या दरिद्री जिल्ह्याच्या यादीमध्ये धाराशिव जिल्हा देशात तीन नंबरला ह्यांच्या मंत्रिपदामुळं आणि जे मंत्री म्हणून होते मात्र श्रीमंत खासदाराच्या यादी जेव्हा निवडणूक लढवली आणि निवडून आले देशात श्रीमंत खासदाराच्या यादीत पद्मसिंह पाटील मात्र वरच्या नंबरला हा टाळ्या कुणाचा विकास झाला चाळीस पंचेचाळीस वर्ष मंत्रिपदाच्या काळात डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या कुटुंबाचा बांधवानो पंचेचाळीस वर्ष ज्या पवार साहेबांनी यांना मंत्री केलं पवार साहेबाला एका रात्रीत सोडून राणा पाटील आणि डॉक्टर पाटील कोणत्या पार्टीत गेले कमळाबाईकडे का गेले है, है। आ का इकडं विकास आहार विकास खरं कारण ही सांगायले आणि खोट कारण ही सांगायला लागले ही म्हणतं ईडी बरोबर आहे पंचेचाळीस वर्ष मंत्रिपदाच्या काळात जी गबाळ हाणलंय ती जर वाचवाय